नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MR academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, अलीकडेच निधन झालेले पंडित रामनारायण पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर सारंगी या वाद्याशी संबंधित आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 2 नंबरचा असा आहे मित्रांनो, जागतिक हरितगृह वायू उत्सर्जनात सर्वाधिक 26% एवढा वाटा कोणत्या क्षेत्राचा आहे? तर बांधकाम क्षेत्राचा आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, म्युरिन टायफस हा संसर्गजन्य आजार माणसात कुणामुळे होतो? तर मांजर या प्राण्यामुळे होतो. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांच्या सोशल मीडिया मंचाचे नाव काय आहे? तर युथ सोशल असे डोनाल्ड ट्रम्प यांच्या सोशल मीडिया मंचाचे नाव आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, 34वा आंतरराष्ट्रीय कोणार्क नृत्य महोत्सव 2023 टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आला होता. तो ओडिसा या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या विमानतळाचे बांधकाम वर्ष 2023मध्ये सुरू झाले? तर न्योमा विमानतळ यांचे बांधकाम 2023मध्ये सुरू झाले. न्योमा विमानतळ. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शहरात जून सप्टेंबरमध्ये तुलनेने कमी पाऊस पडतो? तर आग्रा येथे जून सप्टेंबरमध्ये तुलनेने पाऊस कमी पडतो. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे टिंबटिंब होतो. तर हिरड्यामधून रक्तस्राव होतो. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे हिरड्यातून रक्तस्राव होतो. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 9 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, समलिंगी विवाह मंजूर देणारी समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता? तर नेदरलँड. हा समलिंगी विवाह मंजुरी देणारा समलिंगी कायदा नेदरलँड या देशामध्ये पहिला देश आहे नेदरलँड. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 20 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने किती सुवर्णपदक जिंकले? तर 54 सुवर्णपदक 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने जिंकले आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? तर उत्तराखंड या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे मित्रांनो, 39वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? ते मेघालय या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे मित्रांनो, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक पदक कोणी मिळवले? तर महाराष्ट्र या राज्याने मिळवले. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण किती जिंकले तर पदक जिंकले? तर 201 पदके इतके एवढे महाराष्ट्र राज्याने जिंकले. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या संस्थेने अलीकडेच बहुआयामी भेदता निर्देशांक MVI launch केला? संयुक्त राष्ट्राने. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, संरक्षण मंत्र्यांनी कोणत्या शहरात नवीन भारतीय तटरक्षक दल ICG सागरी बचाव समन्वय केंद्राचे उद्घाटन केले? तर चेन्नई या ठिकाणी. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, काकरापार अणुऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात या राज्यामध्ये काकरापार अणुऊर्जा केंद्र आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? तर डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. अर्जेंटिना. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, देशातील पहिले हनी पार्क कोण्या शहरात उभे केले जाणार आहे? तर महाबळेश्वर या शहरामध्ये देशातील पहिले हनी पार्क उभे केले जाणार आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, देशातील पहिला त्रिदल कोठे स्थापन केला जाणार आहे? देशातील पहिला त्रिदल तळ कोठे स्थापन केला जाणार आहे? तर मुंबई या ठिकाणी स्थापन केला जाणार आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, 2024चा विदा कादंबरीकार जीवनगौरव पुरस्कार कोणास मिळाला? 2024चा विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला? तर रावसाहेब बोराडे यांना हा पुरस्कार मिळाला आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा मित्रांनो पाहत आहोत आपण, भारताने नुकताच लॉन्च केलेला हनुमान AI chatbot किती भाषेत आहे? ते या ठिकाणी 12 भाषेमध्ये आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 23 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, वर्षाखालील T20 cricket विश्वचषक 2025 कोणी जिंकला? तर भारत या देशाने जिंकला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 24 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतातील कोणते राज्य मलबेरी रेशीम उत्पादनात आघाडीवर आहे? भारतातील कोणते राज्य मलबेरी रेशीम उत्पादनात आघाडीवर आहे? तर कर्नाटक हे राज्य आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, नुकताच भारताने अंडर 19 विश्वचषक स्पर्धेत महिला संघाने कोणत्या संघाचा पराभव करून जिंकली आहे? तर या ठिकाणी न्यूझीलंड, सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 26 नंबरचा असा, विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पहिली प्रवासी ट्रेन चालवली गेली? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये, सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे, विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर लोणार या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात विधानसभेच्या एकूण किती मतदारसंघ आहेत? महाराष्ट्र राज्यात एकूण विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर 288 मतदारसंघ आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा या ठिकाणी आपण पाहत आहोत, लाल सिंधी ही कशाची जात आहे? लाल सिंधी ही गाय या प्राण्याची जात आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, विद्यार्थी मित्रांनो, लहान मुलामध्ये रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ए या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नेक्स्ट सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.